नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा MPSC Library या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत समाजसुधारक सिरीजचा पार्ट 3. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. या एका कवितेतून समाजाची शोकांकिता उलगडून दाखवणारा, समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, शोषितांच्या हक्कासाठी आयुष्यभर संघर्ष करणारा एक महापुरुष जन्माला आला. अस्पृश्यतेच्या वेदना, स्त्री शिक्षणाचा संघर्ष आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांमध्ये झगडणाऱ्या समाजात एक आवाज उठला, समानतेचा, शिक्षणाचा आणि सत्याचा. तो आवाज म्हणजे महात्मा Jyotiba Phule. जो शिक्षणाला देव मानतो, जो समतेला धर्म मानतो आणि जो मानवतेला सर्वोच्च स्थान देतो. आज आपण प्रवास करणार आहोत त्या व्यक्तीच्या जीवनात, ज्यांनी एकटी सावित्रीसोबत मिळून भारतात समाजक्रांती घडवलेली आहे. स्वागत आहे तुमचं MPSC लायब्ररीमध्ये. आज आपण पाहणार आहोत Mahatma Phule यांच्या विचार क्रांतीचा. सुरू करूयात आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम त्यांचा जन्म. महात्मा Jyotiba Phule यांचा जन्म 11 एप्रिल 1827 या दिवशी पुणे येथे झाला. ज्योतिबाच्या यात्रे दिवशी जन्म झाला म्हणून त्यांचे नाव ज्योतिबा असे ठेवण्यात आले. त्यांचे मूळ आडनाव गोर्रे होते, परंतु त्यांचे वडील हे फुले विकायचे म्हणून त्यांना फुले आडनाव पडले. त्यांचे मूळ गाव हे कटगुण सातारा येथील आहे. ज्योतिबा 1 वर्षाचे असताना त्यांची आई ही वारली होती. त्यामुळे त्यांचा सांभाळ गोविंदराव फुले यांच्या मावस बहीण सगुणाबाई यांनी केला होता. त्यांच्या सुरुवातीच्या काळाबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. स्कॉटिश मिशनरीच्या शाळेमध्ये त्यांचं माध्यमिक शिक्षण झालं. गफारबेग मुंशी आणि मिस्टर लिजिट हे शिक्षक म्हणून त्यांना लाभले. त्यांचे बालपणीच्या मित्रांपैकी काही म्हणजे सदाशिव गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, उस्मान शेख, सखाराम परांजपे, वासुदेव नवरंगे. वयाच्या 13व्या वर्षी नायगाव येथील खंडोजी नेवसे पाटील यांच्या 9 वर्षाच्या कन्या सावित्रीबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. थॉमस पेन यांनी लिहिलेल्या the right of man या पुस्तकाचा त्यांच्यावर सर्वाधिक प्रभाव होता. त्या पुस्तकाची कॉपी बाजूच्या चित्रामध्ये तुम्ही पाहतच आहात. त्यांच्या जडणघडण पाहूया आता थोडक्यात. 1847मध्ये लहुजी वस्ताद साळवे यांच्या तालमीत त्यांनी दांडपट्ट्याचे प्रशिक्षण घेतले. 1 जानेवारी 1848 या दिवशी त्यांनी पहिली मुलींची शाळा बुधवार पेठेतील तात्यासाहेब भिडे यांच्या भिडेवाडा येथे सुरुवात केली. ही भारतातील पहिली मुलींची शाळा समजली जाते. 1849मध्ये गोविंदरावांनी ज्योतिबा व सावित्रीबाईंना घराबाहेर काढले. त्यानंतर उस्मान शेख यांनी राहण्यास त्यांना जागा दिली. दरम्यान पहिली शाळा त्यांना बंद करावी लागली. त्यांचे एकंदरीत शाळा स्थापनेचे कार्याबद्दल पाहूया. 1851मध्ये मोरो विठ्ठल वाळवेकर यांच्या मदतीने अण्णासाहेब चिपळूणकर यांच्या वाड्यामध्ये त्यांनी बंद पडलेली शाळा पुन्हा एकदा सुरू केली. 1851मध्ये अस्पृश्यांसाठीची त्यांनी पहिली शाळा नानापेठ या ठिकाणी सुरुवात केली. 1851मध्ये रास्तापेठेत त्यांनी मुलींची दुसरी शाळा सुरुवात केली.
1852मध्ये पुना लायब्ररीची त्यांनी स्थापना केली होती. 1852मध्ये वेताळ पेठेमध्ये मुलींची तिसरी शाळा त्यांनी उभारली. यासाठी त्यांना सौ E.C. Johne's यांची मदत मिळाली. त्यांच्या सुरुवातीच्या कार्याबद्दल थोडक्यात अजून पाहूया. 1856मध्ये नामदेव कुंभार व सज्जन रोडे या मारेकऱ्यांनी ज्योतिबांना मारण्याचा प्रयत्न केला होता. परंतु विशेष बाब म्हणजे त्यानंतर हे दोघेही म्हणजे नामदेव कुंभार आणि सज्जन रोडे हे दोघेही Mahatma फुलेंचे अनुयायी झाले. 1863मध्ये त्यांनी भारतातील पहिले बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. ज्योतिबांना स्वतःचे अपत्य नसल्याने याच बालहत्या प्रतिबंधक गृहातील यशवंत नावाचा मुलगा त्यांनी 1863मध्ये दत्तक घेतला. 1889मध्ये त्यांनी याच यशवंतचे लग्न हडपसरचे ज्ञानबा कृष्ण ससाने यांची मुलगी राधा हिच्याशी लावला. 1864मध्ये पुण्यातील गोखल्यांच्या बागेमध्ये त्यांनी पहिला पुनर्विवाह देखील घडवून आणला. 1865मध्ये तळेगाव ढमढेरे येथे न्हाव्यांचा एक दिवसाचा संप त्यांनी घडवून आणला. 1868मध्ये घरचा हौद त्यांनी अस्पृश्यांसाठी खुला देखील केला होता. 1869मध्ये छत्रपती पोवाडा त्यांनी प्रसिद्ध केला. यामध्ये त्यांनी कुळवाडी भूषण अशी शब्दरचना वापरली होती. तसेच रायगड येथील समाधीचा जीर्णोद्धार देखील त्यांनी केला होता. ते विशेष बाब म्हणजे आपल्याला असं इतिहासामधून वाटू शकतं की ते ब्राह्मणांचे शत्रू होते, तर तसं नाही आहे. तर ते ब्राह्मणांचे नाही तर ब्राह्मण्यांचे शत्रू होते. ज्योतिरावांनी ब्राह्मण जातीचा द्वेष कधीच केला नव्हता. फुले यांनी ज्या शाळा स्थापन केल्या होत्या त्या शाळांची व्यवस्था पाहण्यासाठी त्यांनी ज्या दोन समित्या नेमल्या होत्या त्यात अण्णा सहस्रबुद्धे, केशव जोशी, विष्णू मोरेश्वर भिडे, कृष्णशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री पंडित, सदाशिव गोवंडे, सोमरेपंत वाळवेकर या ब्राह्मण व्यक्तींचा समावेश होता. सखाराम परांजपे हे फुले यांच्या शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष देखील होते. रामचंद्र शंकर भिडे यांच्या बुधवार पेठेतील वाड्यातच त्यांनी मुलींसाठीची पहिली शाळा काढलेली होती. केशवराव जोशी भवाळकर यांनी सावित्रीबाईंना स्वयंशिक्षणाच्या बाबतीत मार्गदर्शन देखील केले होते. त्यांच्या सत्यशोधक समाजाला हरी गणेश पटवर्धन, विनायक बापूजी भांडारकर यांच्यासारख्या उच्चवर्णीय हितचिंतकाचा पाठिंबा देखील होता. तसेच त्यांनी शाळेमध्ये जे शिक्षक नेमले होते त्यामध्ये विशेष बाब म्हणजे विष्णुपंत थत्ते आणि वामनराव खडादकर हे दोघेही ब्राह्मण व्यक्ती होते. त्यामुळे या सर्व घटनांमधून आपल्याला एक लक्षात येते की ते ब्राह्मणांचे नव्हे तर ब्राह्मण्यांचे शत्रू होते. त्यानंतर त्यांची सर्वात महत्त्वाची घटना त्यांनी स्थापन केलेली म्हणजे Satyashodhak Samaj. या सत्यशोधक समाजाबद्दल आपल्याला वेळोवेळी वेगवेगळ्या परीक्षांमध्ये देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी पुणे या ठिकाणी केली. याचे अध्यक्ष Mahatma Phule होते. परंतु 1975 ते 1977 या 2 वर्षासाठी विश्राम रामजी धोले हेही देखील सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष झाले. या सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक होते नारायण कडलक. या सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य होते सर्व साक्ष जगतपती त्यासी नको समध्यस्थी. 1877मध्ये समाजाच्या प्रसारासाठी कृष्णराव भालेकर यांनी दीनबंधू साप्ताहिक सुरू केले. दीनबंधू हेच साप्ताहिक त्यानंतर सत्यशोधक समाजाचे मुखपत्र देखील बनले.
या समाजामार्फत अंबालहरी हे वृत्तपत्र देखील चालवले जायचे. 1873मध्ये सीताराम अल्लट यांचा विवाह राधाबाई ज्ञानोबा निंबणकर यांच्याशी सत्यशोधक पद्धतीने Mahatma Phule यांनी लावून दिला. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या निबंधमालेने सत्यशोधक समाजाच्या बैठकीचा वृत्तांतास शूद्राच्या सभेचा वृत्तांत असे शीर्षक देखील दिले होते. म्हणजे लक्षात घ्या, विष्णुशास्त्री चिपळूणकर हे थोडक्यात Mahatma Phule यांचे क्रिटिसाइज देखील करायचे ते. त्यामुळे आपल्याला परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा देखील प्रश्न विचारण्यात येऊ शकतो की कोणी शूद्राच्या सभेचा वृत्तांत असे सत्यशोधक समाजाबद्दल उद्गारले होते. त्यामुळे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी त्यांच्या निबंधमाले या वृत्तपत्रामध्ये अशा पद्धतीचं त्यांनी शीर्षक दिलं होतं. 19व्या शतकामध्ये तेलंगणातून बांधकाम मजूर, मुकादम, ठेकेदार, कंत्राटदार म्हणून जी मंडळी मुंबईमध्ये आली होती, म्हणजे तेलुगू फुलमाळी, ती सत्यशोधक समाजाची पुरस्कर्ती होती. त्यांनी याच समाजाची शाखा मुंबई यामध्ये स्थापन केली होती. याच समाजाचे रामय्या व्यंकय्या अय्यावारू, व्यंको बाळूजी काळेवार यांनी सत्यशोधक समाजाला वृत्तपत्रे व पुस्तके काढण्यासाठी पैसा पुरवला होता आणि छापखाना देखील पुरवला होता. व्यंकू काळेवार यांनी 1200 रुपये खर्च करून छापखाना विकत घेऊन दिला होता. सत्यशोधक समाजाची बैठक ही दर रविवारी होत असे. त्यामुळे आपल्याला सत्यशोधक समाजाबद्दल आता आपण सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. त्यानंतर Mahatma Phule यांनी शेतकऱ्यांसाठी देखील मोठे कार्य केलेले आहे. शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी ज्योतिबांनी सरकारला पुढील सूचना केल्या होत्या. तलाव, बंधारे, धरणे बांधून शेतीला योग्य पाणी पुरवठा उपलब्ध करून द्यावा. पीक संरक्षणासाठी शेतकऱ्यांना बंदुकीचे परवाने मिळावेत. तसेच सुधारित शेतीसाठी सुधारित अवजारे, अल्पव्याजी कर्जे शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावी. म्हणजे लक्षात घ्या, त्यांनी शेतकऱ्यांना बंदुकीचे परवाने मिळावेत यासाठीच एक सरकारला विनंती वजा केली होती. म्हणजे हे एक अतिशय स्पेशल असे हे त्यांचं कार्य होतं, कारण शेतकऱ्यांना बंदुकीचे परवाने मिळावेत अशा पद्धतीचं कदाचित इतिहासातील ही पहिलीच घटना असावी. 1877च्या दुष्काळामध्ये धनकवडी येथे दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांसाठी व्हिक्टोरिया बालकाश्रमाची त्यांनी स्थापना केली होती. 1888मध्ये ड्यूक ऑफ कॅनॉट जेव्हा भारताच्या भेटीवर आले होते त्यावेळी ज्योतिरावांनी पारंपरिक शेतकऱ्याच्या वेशामध्ये त्यांची पुणे या ठिकाणी भेट घेतली होती. जुन्नर येथील शेतकऱ्यांच्या सावकारशाहीविरुद्ध लढा ज्योतिबांनी यशस्वी केला होता. 1876 ते 77 या दुष्काळामध्ये पुणे व अहमदनगर जिल्ह्यात ज्योतिबांच्या सहकार्याने शेतकऱ्यांनी खतफोडीचे बंड यशस्वीपणे पार पाडले होते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठीचे कार्य देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे आणि आपण याबद्दल आता माहिती पाहिलेली आहे. त्यांचे धर्मविषयक विचार थोडक्यात जाणून घेऊया. ज्योतिबा हे कट्टर एकेश्वरवादी होते व ईश्वराचे अस्तित्व मानणारे होते. ज्योतिबांनी ईश्वराला निर्मिक असे संबोधले होते. समतेवर आधारलेल्या मानवधर्माचा ज्योतिबांनी पुरस्कार केला होता. मुकुंदराज, ज्ञानदेव, रामदास यांना फुले यांनी ब्रह्मवृंदातील महाधूर्त साधू असा उल्लेख देखील केला होता.
त्यांचे राजकीय विचार देखील आपण आता जाणून घेऊया. इंग्रजांच्या सामाजिक शैक्षणिक सुधारणा धोरणामुळे ज्योतिबांना त्यांच्याबद्दल सहानुभूती होती. मात्र शासन सत्ता समाजाच्या उन्नतीच्या, विशेषतः शेतकऱ्यांच्या हितसंबंधाच्या आड येईल असे वाटले त्या त्यावेळी त्यांनी सरकारवर टीका देखील केलेली होती. 1889च्या राष्ट्रीय सभेच्या मुंबई येथील अधिवेशनात ज्योतिबांनी जोपर्यंत शेतकऱ्यांना राष्ट्रीय सभेत सामावून घेतले जात नाही तोपर्यंत राष्ट्रीय म्हणून घेण्याचा अधिकार सभेस पोहोचत नाही असे परखड विचार त्यांनी मांडले होते. 8 वर्षांच्या आतील मुलांना कामावर घेण्यात येऊ नये असे निवेदन ज्योतिबांनी सरकारला सादर देखील केले होते. आता त्याबद्दल उत्तरार्धाबद्दल देखील थोडक्यात पाहूया. 1875मध्ये दयानंद सरस्वती यांची न्यायमूर्ती रानडे यांच्या मदतीने हत्तीवरून त्यांनी मिरवणूक काढली होती. म्हणजे लक्षात घ्या, दयानंद सरस्वती यांची जी काही हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आलेली होती 1875मध्ये, त्यावेळी न्यायमूर्ती रानडे यांच्या मदतीने त्यांनी त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली होती. ही देखील फॅक्ट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. 1876मध्ये फुलेंनी कृष्णराव भालेकर आणि हरी शिंदे यांच्यासोबत कमर्शियल अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीची स्थापना केली होती. यातूनच त्यांनी ठेकेदारीचा व्यवसाय केला होता. म्हणजे Mahatma फुलेंबद्दल जी काही सर्वात कमी माहिती आपल्याला माहिती आहे ती म्हणजे Mahatma Phule हे कॉन्ट्रॅक्टरचं काम देखील करायचे. म्हणजे त्यावेळेस ते एक धनाढ्य असे व्यक्ती देखील ते बनले होते. त्यामुळे आपल्याला हे माहिती असणं आवश्यक आहे की त्यांनी कमर्शियल अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीची स्थापना ही Mahatma फुलेंनी 1876मध्ये केली होती. गावची पाटीलकी देण्यासाठी मराठी 6वी इयत्ता पास अट अशी ठेवण्याची त्यांनी मागणी देखील केली होती. म्हणजे गावची जर कोणाला पाटीलकी हवी असेल तर किमान मराठी 6वी पास हवं, मराठी विषयामध्ये किंवा मराठी माध्यमामध्ये 6वी इयत्ता पास असावी अशी अट त्यांनी ते देखील केली होती. म्हणजे शिक्षणाविषयी त्यांची महत्त्वाकांक्षा देखील यातून दिसून येते. टिळक व आगरकर यांची डोंगरी तुरुंगातून सुटका झाल्याच्या नंतर Mahatma फुलेंनी या द्वयींचा मुंबई या ठिकाणी सत्कार देखील केला होता. पंडिता रमाबाई यांना धर्मांतरापासून रोखण्याचा प्रयत्न देखील Mahatma Phule यांनी केलेला होता. 1876 ते 1882 या कालावधीमध्ये पुणे नगरपालिकेमध्ये ते सदस्य देखील झाले होते. 1879मध्ये डेक्कन ॲग्रिकल्चर कायदा हा पास करण्यात आलेला होता, त्यामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची होती. 1882मध्ये हंटर आयोगासमोर त्यांनी साक्ष देखील दिली होती. 1888मध्ये मुंबईमध्ये राव बहादूर वडेकर यांच्या वतीने महात्मा ही पदवी त्यांना प्रदान देखील करण्यात आली. म्हणजे 1888 या वर्षी त्यांना महात्मा या पदवीने सन्मानित करण्यात आले आणि त्यानंतर त्यांना Mahatma Phule असे संबोधले जाऊ लागले. म्हणजे लक्षात घ्या, महात्मा ही पदवी प्रदान करण्यासाठी तो जो काही कार्यक्रम आयोजित केलेला होता तो राव बहादूर वडेकर यांच्या मदतीने तो आयोजित केलेला होता.
आता त्यांची काही सर्वात महत्त्वाची जी काही ग्रंथसंपदा आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. त्यांनी 1855मध्ये सर्वात अगोदर तृतीय रत्न हे पुस्तक लिहिले होते. यामध्ये पुरोहितांकडून शूद्रांची केली जाणारी फसवणूक हे नमूद केलेले आहे. त्यानंतर 1869मध्ये ब्राह्मणांचे कसब हे त्यांनी लिहिलेले होते. तसेच 1869मध्येच त्यांनी शिवाजी महाराजांवर पोवाडा देखील लिहिलेला होता. 1873मध्ये गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेले होते. ब्रह्मदेवाच्या उत्पत्तीपासून ते भट पांड्यांच्या बंडापर्यंत समग्र इतिहास यामध्ये स्पष्ट केलेला होता. हा ग्रंथ गुलामांना दासत्वातून मुक्त करणाऱ्या अमेरिकन जनतेस त्यांनी समर्पित केलेला होता. त्यानंतर 1883मध्ये शेतकऱ्याचा आसूड, 1885मध्ये इशारा आणि सत्सार असे दोन ग्रंथ. सत्सार या पुस्तकातून फुले यांनी स्त्रियांच्या दर्जासंबंधी विचार मांडले होते. तसेच अखंडादी काव्यरचना, अस्पृश्यांची कैफियत हे देखील ग्रंथ त्यांनी लिहिलेले होते. 1887मध्ये सत्यशोधक समाजोक्त मंगळाष्टकसह सर्व पूजाविधी पुस्तका ही त्यांनी लिहिलेली होती. तसेच 1891मध्ये सार्वजनिक सत्यधर्म हे त्यांचे अखेरचे पुस्तक पब्लिश झाले होते आणि साहजिकच हे त्यांच्या निधनानंतर जाहीर झाले होते. आणि हा ग्रंथ लिहिताना फुलेंना पक्षघात झाला होता आणि याच पुस्तकात त्यांनी ईश्वराला निर्मिक असे संबोधले होते. त्यामुळे सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा अखेरचा ग्रंथ ठरला. तर अशा या महान व्यक्तीचं 1890मध्ये दुःखद निधन झालेलं होतं आणि त्यांच्या जाण्याने एक मोठी समाजसुधारकामध्ये अशी पोकळी निर्माण झाली होती. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महात्मा फुलेंचं पान हे अतिशय गर्वानं असं लिहिण्यात आलेलं आहे. आपल्याला याबद्दलची माहिती ही सविस्तरपणे असणं आवश्यक आहे, कारण त्यांचे विचार हे फक्त आपल्याला जाणून घेण्यापुरते मर्यादित ठेवायचे नसून ते आपल्या कार्यामध्ये देखील आपल्याला आयोजित करायचे आहेत. आणि विशेषतः आपल्याला आगामी परीक्षांमध्ये महात्मा फुलेंबद्दल कोणत्याही पद्धतीचा प्रश्न विचारण्यात आला तरीही आपल्याला तो टॅकल करता यावा यासाठी आपल्याला त्यांच्याबद्दलची माहिती असणं देखील आवश्यक आहे. त्यामुळे 1890मध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि आता Mahatma Phule यांच्याबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेतलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तर अशाच अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आपल्या MPSC Library या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.